काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. समर्थ सज्जनगडावर राहावयास आले. त्यांना आधीपासून कफाची व्यथा होतीच. गडावरील हवामान व पाणी यामुळे ही व्यथा वाढू लागली. पावसाळ्यात गडावर महिना महिना सूर्यदर्शन नसे व वारा तर जोरात असे. अशा परिस्थितीत हवेत विलक्षण गारवा निर्माण होई. समर्थ वैद्यकशास्त्रातले चांगलेच जाणकार होते. गडावरील पाणी साठलेले असल्याने कफ जास्त वाढतो हे त्यांच्या ध्यानी आले. जिवंत पाणी वापरले तर हा त्रास वाढणार नाही हे त्यांना कळून चुकले, पण जिवंत पाणी आणावयाचे कोठून? गडावरील सर्व तळी पावसाळ्यात पावसाच्या पाण्याने भरत व वर्षभर तेच पाणी वापरात असे. जिवंत झरा एकाही तळ्याला नव्हता. काही शिष्यमंडळी समर्थांना म्हणू लागली, महाराज, आपण चाफळीच राहावे. तेथे नदी आहे, जिवंत पाण्याच्या विहिरी आहेत. समर्थांचा अंतकाळ समीप आल्याचे त्यांनी जाणले होते. चाफळ येथे देह जर ठेवला तर चाफळच्या रामाचे महत्त्व कमी होईल व शिष्यमंडळी तेथे आपली समाधी मंदिर बांधून त्याचेच महत्त्व वाढवतील. रामापेक्षा आपले महत्त्व वाढता कामा नये म्हणून समर्थांनी चाफळ सोडून सज्जनगडावरील शिवाजीराजेंच्या वाड्यात राहावयाचे ठरवले. राजेंनी त्यांची गडावर सर्व उत्तम व्यवस्था ठेवली होती. फक्त जिवंत पाणी नसल्याने कफाचा त्रास वाढू लागला. ही सर्व चर्चा कल्याणाच्या कानी आली. त्याने यावर थोडा विचार केला व मग तो समर्थांना म्हणाला, महाराज, पूर्वी आपण परळी या गावी होतो तेव्हा उरमोडी नदीच्या काठी मठ व बाग संपन्न केली होती. नदीत मोठी विहीर आहे व ती बारामास पाझरणारी आहे. आपल्या सेवेसाठी रोज त्या विहिरीचे पाणी मी घेऊन येईन.
कल्याणा, ती विहीर आहे सुमारे दीड कोस दूर. त्यात मला पाणी थोडे का लागणार? पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी असे मिळून दहा वीस बादल्या पाणी लागणार. तू आणून आणून किती पाणी आणणार? महाराज, भांडारघरात दोन हंडे आहेत. तुम्हीच त्यांची नावे लव कुश ठेवलीत. ते हंडे रोज घेऊन येईन. एका खेपेत ते दोन हंडे आणले की दिवसभर ते पाणी पुरेल ना? कल्याणाने विचारले. समर्थ मोठ्यांदा खळखळून हसले व म्हणाले, तुला वेडबीड तर लागले नाही ना? एवढे मोठे दोन हंडे! एक जरी हंडा आणता आला तरी पुरे. आणि उत्साहाच्या भरात दोन चार दिवस तू पाणी आणशील खरा, पण नंतर कंटाळशील. महाराज, आपले आशीर्वाद पाठीशी आहेत तोवर चिंता नाही. आपली आज्ञा व्हावी, मी पाणी आणीन. कल्याणाचा निर्धार पाहून समर्थांनी पाण्याची सेवा त्याच्याकडे सोपवली. कल्याणाने भले मोठे दोन हंडे उचलले व परळीत निघाले. कल्याण हे हंडे घेऊन येतो तरी कसे हे पाहण्यासाठी सर्व शिष्यमंडळी आधीपासूनच तटावर जाऊन बसली. शिष्यांना वाटले, आज कल्याणाची चांगलीच फजिती होणार. त्याला काही ते हंडे आणता येणार नाहीत. म्हणून ही फजिती पाहण्यासाठी सारे भोजनभाऊ शिष्य तटावर येऊन उभे राहिले. त्यांनी त्या दाट झाडीतून वाट काढीत काढीत कल्याणास येताना पाहिले मात्र अन ते सर्व थक्क झाले. त्या दोन हंड्यांची कावड करून त्याचा कळक खांद्यावर ठेवून कल्याणस्वामी झपझप पावले टाकीत गडावर येत होते. वाटेत कुठेही न थांबता ते थेट मठात पोहोचले. समर्थांनी पाहिले व ते पण थक्क झाले. कल्याणाच्या सर्वांगाला घामाच्या धारा लागल्या होत्या. तो खूप दमला होता. त्याचे ते अफाट सामर्थ्य व त्याहीपेक्षा प्रचंड मनोबल पाहून लोकांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. ग्रंथामध्ये वर्णन केलेल्या गुरुनिष्ठेचे मूर्तिमंत स्वरूप आज ते कल्याणाच्या रूपाने पाहत होते. कल्याणास पाणी आणताना होत असलेल्या श्रमाची समर्थांना कल्पना आली. त्यांनी भांडारगृहातील कोठावळ्यास बोलावून आणले. हे पहा, कल्याण परळीस पाणी आणायला जाईल ते समयी त्यास उद्यापासून दोन शेर डाळ, एक शेर गूळ व अर्धा शेर साजूक तूप द्यावे. म्हणजे परळीत नाश्ता करून तो येत जाईल, म्हणजे दमायला होणार नाही. शिवाय शरीरश्रमाची झीज भरून निघेल. समर्थांनी कोठावळ्यास आज्ञापिले व त्याने समर्थांची आज्ञा प्रमाण म्हणून दुसऱ्या दिवसापासून शिधा कल्याणासाठी काढून ठेवायला प्रारंभ केला. त्या शिध्याचे कल्याण परळीत रोज पुरण करून खात असत. नदीकाठी तीन दगड मांडावेत, चार खाकऱ्या गोळा कराव्यात व डाळ शिजवून त्यात गूळ तूप घालून खावी व मग दोन्ही हंडे पाण्याने भरून ते गडावर घेऊन यावे. हा क्रम पंधरा वीस दिवस सतत चालला.
कल्याणस्तुतीची एक नवी लाट पुन्हा गडावर सुरू झाली. हनुमंताने रामासाठी द्रोणागिरी पर्वत आणला तसे कल्याण समर्थांसाठी पाणी आणतो असे लोक म्हणू लागले. परळी खोऱ्यातील लोक कल्याणांना खूप मानू लागले. त्यामुळे अनेकांच्या पोटात दुखू लागले. जे लोक आधीपासूनच कल्याणांचा मत्सर करीत होते त्यांच्या मत्सराच्या आगीत तेल पडल्यासारखे झाले. काही शिष्यांना कल्याणांची प्रशंसा होते यापेक्षा कोठीतून त्याला रोज पूर्णावरणाचा शिधा दिला जातो याचा हेवा वाटू लागला. असो. साधकहो, सज्जनगडावरील काही शिष्य सर्वकाळ परमपूज्य कल्याणस्वामींची निंदा करीत. किंबहुना त्यांचा मत्सर करणे हीच त्यांची एकमेव उपासना झाली. शिष्यांची ही चर्चा समर्थांच्या कानी आली. तेव्हा समर्थांनी काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.